एक चमचा तेलामध्ये कांदा, टोमॅटो, अद्रक आणि लसूण परतून घेतलं. थंड करून मिक्सरला प्युरी करून घेऊया. भाजी घट्ट होण्यासाठी तर फुटाण्याचा वापर करणार आहे. तर फुटाणे पाणी टाकून बारीक त्याचं वाटण करून घेऊया. तर हे आहे पनीर. तर हे पनीर गीर गाईच्या दुधाचं पनीर आहे, एकदम ओरिजिनल पनीर आहे हे. तर एक मोठी पळी तेल घेऊन त्यामध्ये पनीर हलकंसं असं थोडंसं फ्राय करून घेऊया. तुम्ही पण पनीर असं तळून घेता का तसंच त्याची भाजी करता ते कमेंट करून नक्की सांगा. तर मी थोडंसं अगदी तळून घेतलं. उरलेल्या तेलामध्ये जिरं घातलं आणि त्यामध्ये बनवलेली प्युरी घालून एकसारखं हलवत मंद आचेवर प्युरी तेल सुटेपर्यंत परतून घेतली. तर या भाजीसाठी मी बाहेरचे कुठलाही मसाला वापरत नाही, अगदी घरगुती मसाल्यामध्ये ही भाजी बनवत आहे. तर हळद, लाल मिरची पावडर, घरगुती काळा मसाला आणि धने पावडर घालून मसालेही थोडेसे परतून घेतले. आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी घालून मिक्स करून घेतलं. सुरुवातीला फुटाण्याची पेस्ट त्यामध्ये घालून आवश्यकतेनुसार पाणी घालून चवीप्रमाणे मीठ घातलं. एक उकळी काढून घेतली. पनीर घातलं. पनीर घातल्यानंतरही 1 मिनटं छान अशी भाजी उकळून घेतली. तर ही भाजी चवीला अतिशय छान होते, टेस्टी होते. तर अगदी घरच्याच मसाल्यामध्ये एकदम छान अशी पनीरची भाजी बनवून तयार झाली. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.